सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडे एकूण 6 कोटी 80 लाख रुपये संपत्ती आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी दुपारी उमेदवारी अर्ज दाखल केला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी त्यांच्या एकूण संपत्तीची माहिती दिली. त्यांच्याकडे 31,202 रुपये रोख रक्कम असून त्यांच्या नावे एकूण 6 कोटी 60 लाख 70 हजार रुपयांची संपत्ती आहे. त्यांच्याकडे 300 ग्रॅम सोन्याचे दागिने असून ज्याची चालू बाजारभावानुसार एकूण किंमत 19,66,500 रुपये इतकी आहे. 1,68,98,180 रुपयांची जंगम मालमत्ता असून 4,91,72,222 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. अशी एकूण आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडे 6 कोटी 60 लाख 70 हजार रुपयांची संपत्ती आहे. 2019 साली त्यांची संपत्ती अशी होती: रोख रक्कम 80,000 रुपये, सोनं 300 ग्रॅम ज्याची किंमत 11,61,000 रुपये, जंगम मालमत्ता 1,39,62,000 रुपये, स्थावर मालमत्ता 3,39,64,678 रुपये, एकूण मालमत्ता 4,79,27,210 रुपये. आमदार प्रणिती शिंदे यांचं शिक्षण मुंबई विद्यापीठात LLB पर्यंत झालं. सात रस्ता येथील जनवात्सल्य बंगला आमदार प्रणिती शिंदे यांच्या नावे आहे. 2006 साली खरेदीवेळी किंमत 15 लाख रुपये इतकी होते. त्यानंतर झालेल्या बांधकामाची किंमत गृहीत धरून सध्या जनवात्सल्य बंगल्याची किंमत 2 कोटी 88 लाख रुपये इतकी आहे. 4 फेब्रुवारी 1999 साली आमदार प्रणिती शिंदे यांच्या नावे दादरला 660 स्क्वेअर फुटांचा फ्लॅट खरेदी करण्यात आला, ज्याची त्यावेळची किंमत 1,32,000 रुपये इतकी होती. सध्या या फ्लॅटची किंमत 1,56,05,000 रुपये इतकी आहे.